नमस्कार मैत्रिणींनो, आज बनवूयात आपण 3 राज्यांच्या 3 वेगळ्या रेसिपीज. या ठिकाणी जर त्याच प्रकारचं वरण किंवा त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर या पद्धतीने तुम्ही या रेसिपी ट्राय केल्या पाहिजेत. तर सर्वात पहिल्यांदा आपण बनवूयात महाराष्ट्रातील फेमस मराठवाड्यातील अशी चटपटीत आंबट गोड चवीची हुलपली रेसिपी. तर या ठिकाणी हुलपली बनवण्यासाठी आपल्याला चिंच भिजत ठेवायची आहे. सोबतच या ठिकाणी आपण थोडेसे शेंगदाणे आणि डाळ देखील भिजत ठेवलेली आहे. तर 2 चमचे शेंगदाणे आणि 2 चमचे आपण हरभरा डाळ अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली होती. तर या ठिकाणी डाळ बघा चांगली एक प्रकारे भिजलेली आहे. ही हुलपली विशेष करून कच्च्या चिंचेची किंवा हिरव्या चिंचेपासून बनवली जाते. तर आपल्याकडे या ठिकाणी कच्ची चिंच नव्हती, त्यामुळे आम्ही या ठिकाणी साधी आपली ओली चिंच घेतलेली आहे. सोबतच मिरचीचा ठेचा बनवलेला आहे. यासोबतच आपल्याला हुलपली बनवण्यासाठी लागेल 4 चमचे बेसन पीठ. तर फोडणी करायला घेऊयात. तर फोडणीसाठी आपण कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेऊयात. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला जास्त तेलाचा वापर देखील करायचा नाही आहे. तेल हलकंसं गरम झालं की यामध्ये 1 चमचा मोहरी आणि जिरे आपण छान तडतडून घेऊयात. त्यानंतर 1 ते 1.5 चमचा आपल्याला या ठिकाणी हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण याचा ठेचा टाकायचा आहे. एखादं मिनिट याला तेलावरती परतल्यानंतर यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पानं टाकूयात. याला देखील चांगलं परतल्यानंतर यामध्ये थोडासा हिंग टाकूया. हिंगामुळे खमंग अशी चव येते आपल्या हुलपलीला. सोबतच एक मीडियम साईजचा बारीक कांदा आपण यामध्ये चिरून टाकलेला आहे. कांदा 1 ते 2 मिनिटं आपण परतून घेऊयात. हलकासा याचा कच्चेपणा गेला की यामध्ये आपल्याला चिंच कोळून टाकायची आहे. तर व्यवस्थित या ठिकाणी चिंचेचं सार आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. तर 1 वाटी आपण या ठिकाणी चिंचेचं सार टाकलेलं आहे. चिंच जर जास्त आंबट नसेल तर पूर्ण 1 वाटी यामध्ये टाकायची आहे. त्यासोबतच 2 वाटी पाणी टाकूयात. पाणी या ठिकाणी मी थंडच वापरलेलं आहे. याला व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर आता यामध्ये शेंगदाणे आणि डाळ टाकून घेऊया. त्यासोबतच अर्धा चमचा हळद टाकून घेऊया. व्यवस्थित याला देखील मिक्स करूयात. त्यानंतर गॅसची फ्लेम एकदम मंद करून आपण दुसऱ्या बाजूला जे बेसन पीठ घेतलं होतं त्याला एका भांड्यामध्ये पाणी टाकून थोडंसं घोटून घेऊयात. याच्या गुठळ्या निघायला पाहिजेत. पाणी एकदमच टाकू नका, थोडं थोडं करत पाणी टाकायचं आहे. तर 4 चमचे आपण या ठिकाणी बेसन पीठ घेतलं होतं, त्यासाठी आपल्याला 4 ते 5 चमचे पाणी लागलं आहे. तर याच्या गुठळ्या काढून घेतल्यानंतर आपण याला लगेचच आता आपल्या फोडणीमध्ये टाकून घेऊयात. त्यासोबतच थोडासा कच्चा कांदा देखील मी यामध्ये टाकलेला आहे. त्याने खूप छान अशी चव येते आपल्या हुलपलीला. खाताना कच्चा कांदा हलकासा दाताखाली आला की त्याचं खूप मस्त अशी टेस्ट लागते. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, बेसन पीठ टाकताना एका हाताने बेसन पीठ टाकायचं आणि दुसऱ्या हाताने पळी एकसारखी या पद्धतीने फिरवत राहायची, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि जरी गुठळ्या झाल्या तर या पद्धतीनं पळी अशी एकसारखी फिरवायची आणि सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर यामध्ये आणखीन एक वाटी पाणी आपण टाकून घेऊयात. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे, म्हणजेच की यामध्ये तुम्हाला किती घट्टपणा किंवा पातळ हुलपली हवी आहे त्यानुसार पाणी ॲड करायचं आहे. तर 5 ते 6 मिनटं आपण याला छान उकळून घेतलेलं आहे. यामध्ये आता छोटासा गुळाचा खडा मी फोडून टाकलेला आहे. आंबट गोड चवीची अशी या ठिकाणी हुलपली तयार होते. गुळामुळे खूप छान अशी चव येते हुलपलीला. यासोबतच यामध्ये मीठही टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकण्याचा व्हिडिओ शूट करायचा राहून गेला आहे, त्यामुळे तुम्ही इथं आठवणीनं मीठ नक्की टाका. व्यवस्थित याला हलवून घ्यायचं आहे. तर बघू शकता या ठिकाणी आपली हुलपली तयार झालेली आहे. मंद गॅसवरती आपण याला छान अशी एक उकळी काढलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून आता ही हुलपली तुम्ही भाकरीसोबत कुसरून खाऊ शकता किंवा वाटीने पिऊ शकता किंवा भातासोबत तर ती अप्रतिम लागते. तर कधी संध्याकाळच्या वेळेला देखील स्वयंपाकांचा कंटाळा आला तर या पद्धतीने अगदी झटपट पूर्वतयारी न करता देखील तुम्ही ही हुलपली बनवू शकता. तर पहा, एकदम मस्त अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तर महाराष्ट्राची फेमस अशी ही तुम्ही हुलपलीची रेसिपी एकदा नक्की ट्राय केली पाहिजे. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. याच पद्धतीने आपण आणखीन एक रेसिपी बघूयात. आता आपण दुसरी रेसिपी बघूयात, कर्नाटक स्पेशल, तामिळनाडू स्पेशल किंवा आंध्र प्रदेशाची ही अशी rasam recipe. तर टोमॅटो पासून आपण ही rasam recipe बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण या ठिकाणी 4 लालबुंद असे कडक टणक असे टोमॅटो घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपल्याला स्वच्छ धुतल्यानंतर सुरीच्या मदतीने या पद्धतीने उभे आणि आडवे काप देऊन कापून घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे आपले टोमॅटो हे लवकर शिजले जातात. तर या ठिकाणी मी असे मोठे टणक लालबुंद टोमॅटो घेतलेले आहेत. तुम्ही हवं तर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील गावरान असे टोमॅटो देखील या ठिकाणी घेऊ शकता. त्याने देखील खूप मस्त अशी रसमची चव वाढते. तर सगळे टोमॅटो आपण या ठिकाणी उभे आणि आडवे काप देऊन कापून घेतलेले आहेत. त्याला आता एका कुकरच्या भांड्यामध्ये किंवा कुकरमध्ये डायरेक्ट आपण वाफवून घेणार आहोत. तर या ठिकाणी 4 टोमॅटो घेतलेले आहेत. यामध्ये 1 ग्लास पाणी आपण टाकून घेऊया आणि मीडियम गॅसवरती याची फक्त एक शिट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही कच्च्या टोमॅटोपासून देखील rasam recipe बनवू शकता. वेळ कमी असेल तर अगदी कच्च्या टोमॅटो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊन त्याची देखील rasam recipe बनवू शकता. पण या ठिकाणी आपण उकडून घेतलेले आहेत, जेणेकरून त्याची चव खूप मस्त लागते, शिवाय ते शिजल्यानंतर पचायलाही हलके जातात. तर या ठिकाणी बघू शकता टोमॅटोची साल आपोआप निघत आहे आणि आपण सर्व टोमॅटोवरली साल काढून घेतल्यानंतर याला मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. सोबतच एक मीडियम साईजचा कांदा देखील यामध्ये बारीक चिरून टाकलेला आहे.
4 ते 5 आपण या ठिकाणी काळी मिरी घेतलेली आहेत. एक हिरवी मिरची तोडून टाकूयात. सोबतच यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा देखील टाकलेला आहे. याला आता पाणी न टाकता बारीक वाटून घ्यायचं आहे. पाणी जर मिक्सरमध्ये टाकाल तर ते वाटण्यासाठी थोडंसं अवघड जातं किंवा बरेचसे टोमॅटोचे कण हे तसेच राहतात. तर आपण पाणी न टाकता याला बारीक वाटून घेतलेलं आहे. तर आता रसम करण्यासाठी आपण फोडणी करून घेऊयात. फोडणीसाठी कढईमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप गरम करून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही तेलाची देखील फोडणी करू शकता. तुपामुळे खमंग अशी चव येते आपल्या रसमला, शिवाय रसम हे खूप मस्त स्वादिष्ट लागते. तर तूप गरम झाल्यानंतर आपण जिरे, मोहरी आणि थोडासा लसूण यामध्ये छान परतून घेऊयात. लसूण आपण 5-6 पाकळा थोडासा जाडसर असा ठेचून घेतलेला आहे. सोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानंही आपण यामध्ये ॲड केली आहेत. यासोबतच आता फोडणी अशी छान कडकडीत बसल्यानंतर यामध्ये गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आणि टाकून घ्यायची आहे आपली टोमॅटोची प्युरी. यासोबतच त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 1 वाटी पाणी ॲड केलेलं आहे. त्याला देखील व्यवस्थित मिक्स करून यामध्ये ओतून घेऊयात. आता सगळं काही व्यवस्थित पळीच्या मदतीने हलवून घेऊया. तर या ठिकाणी बघू शका किती घट्टसरपणा याला आलेला आहे. तर आणखीन पाणी आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. जसं जसं हे रसम शिजत जाईल तसं ते आणखीन घट्ट होतं. तर जवळजवळ 2 ते 2.5 वाटी पाणी आपण यामध्ये टाकलेलं आहे. आता मीडियम गॅसवर याला चांगली उकळी आणायची आहे. त्या अगोदर आपण यामध्ये टाकूया अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि याला व्यवस्थित हलवून घेऊन आता याला एक दणदणीत उकळी काढून घेऊयात. हलकीशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे चिंचेचा कोळ टाकलेला आहे. आठवणीने आणि आवश्यकतेनुसार किंवा चिंचेचा किती आंबट गोडपणा आहे यानुसार तुम्ही यामध्ये चिंचेचा कोळ नक्की टाका. सोबतच थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा तुकडा आपण या ठिकाणी गुळाचा टाकलेला आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात. तर दणदणीत अशी एक उकळी काढल्यानंतर बघू शकता याचा रंग किती मस्त आलेला आहे आणि छान अशी हलकीशी तर्री देखील यावरती आलेली आहे. तर तयार झालेला आहे आपल्या या ठिकाणी आंध्रा साऊथ स्पेशल चटपटीत अशी टोमॅटोचा सार. घरात कोणी आजारी असेल तर अशा व्यक्तींना औषध गोळ्या खाऊन तोंडाची चव बिघडलेली असते. अशा वेळेस तुम्ही त्यांना हे रसम प्यायला नक्की द्या, त्यांना खूप आराम वाटेल आणि तोंडाची चवही छान येईल. तर ही टोमॅटोची साधी सोपी रेसिपी तुम्ही देखील नक्की करून बघितली पाहिजे. आता बनवूयात गुजरात पद्धतीची एकदम सुंदर अशी दह्याची कढी. तर या ठिकाणी बघू शकता घट्टसर दाटसर या ठिकाणी कढी बनलेली आहे, अजिबात ती फुटलेली नाही आहे. बऱ्याच जणांची कढी ही फोडणी टाकल्यानंतर फुटते, तर असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
दह्याची कढी बनवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 1 वाटी दही व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. फेटून घेताना आपण याला एकाच दिशेने फिरवून फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये 4 मोठे चमचे आपण बेसन पीठ ॲड करूया. 4 व्यक्तींना पुरेशी होईल या पद्धतीनं आपण या ठिकाणी प्रमाण घेतलेलं आहे. दही आणि बेसन आपण व्यवस्थित फेटून घेतल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरा पावडर, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. यालाही व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊयात. आपण या ठिकाणी गुजराती पद्धतीने ताकाची कढी बनवत आहोत, त्यासाठी आपल्याला यामध्ये साखर टाकून घ्यायची आहे. गुजराती पद्धतीने ही कढी थोडीशी गोड अशी खाल्ली जाते, त्यासाठी या ठिकाणी आपण साखर टाकलेली आहे. तुम्हाला जर गोड थोडंसं कमी आवडत असेल तर यामध्ये थोडंसं कमी साखर तुम्ही वापरू शकता. आता एक वाटण तयार करून घेऊयात. वाटणासाठी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, थोडासा लसूण आणि थोडंसं आलं आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी मिरची ठेचून घेत आहे. तुम्ही हवं तर मिरचीचे बारीक तुकडे करून टाकू शकता किंवा या ठिकाणी लाल सुकी मिरची देखील वापरू शकता. तर ही झाली आपली बेसिक तयारी. तर या ठिकाणी जवळजवळ 1 ते 1.5 चमचा आपण या ठिकाणी मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला आहे. आता फोडणी करून घेऊयात. फोडणी करण्या अगोदर आपल्याला दही आणि बेसनाच्या पिठामध्ये 1 वाटी पाणी टाकून व्यवस्थित याला परत एकदा फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे कढी आपली अजिबात फुटणार नाही. आता या ठिकाणी फोडणीसाठी आपण स्टीलचं भांडं घेतलेलं आहे. ताकाची किंवा दह्याची कढी बनवताना या पद्धतीनं स्टीलचंच भांडं वापरायचं किंवा नॉनस्टिकचं भांडं वापरू शकता, जेणेकरून कढीही फुटत नाही. तर या ठिकाणी 2 चमचे तेलामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा मेथी दाणे आणि अर्धा चमचा आपण जिरा टाकलेला आहे. व्यवस्थित याची फोडणी झाल्यानंतर यामध्ये आपण टाकूयात ठेचून घेतलेला ठेचा. यासोबतच थोडीशी कढीपत्त्याची पानं आणि थोडासा आपल्याला हिंग देखील यामध्ये ॲड करायचा आहे. या बेसिक फोडणीमुळे ताकाची किंवा दह्याची कढी अप्रतिम बनते. याचा खूप खमंग असा स्वाद आपल्या कढीला लागतो. आता गॅसची फ्लेम एकदम मंद करूया आणि यामध्ये आता आपलं मिश्रण टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम मंद करून यामध्ये आपलं मिश्रण टाकल्यामुळे कढी आपली अजिबात फाटणार किंवा फुटणार नाही आहे. आता पळीच्या मदतीने याला 2 मिनटं याच पद्धतीने एकसारखं फिरवून घेऊया. तर या ठिकाणी बघू शकता घट्टसर या ठिकाणी कढी बनत आहे. तर यामध्ये आणखीन आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर जवळजवळ आपण यामध्ये अजून 1.5 वाटी पाणी टाकून घेऊयात. आता याला एकसारखं आपल्याला एकाच दिशेने 5 ते 6 मिनटं चांगलं असं फिरवून घ्यायचं आहे. तर कढीला हलकीशी उकळी आलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हळद न टाकता याचा रंग देखील एकदम सुरेख आलेला आहे. तर मंद गॅसवरती एकाच दिशेने पळीच्या मदतीने आपण याला एकसारखं 5 ते 6 मिनटं याच पद्धतीने फिरवत राहूयात, जेणेकरून कढी आपली अजिबात फुटणार नाही, शिवाय त्याचं एकसारखं क्रीमी टेक्स्चर बनेल. त्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक चिरून कोथिंबीर टाकूयात. तर बघू शकता कढी एकदम मस्त बनलेली आहे. या ठिकाणी एकदम सुवास देखील एक सगळ्या घरभर पसरलेला आहे, एकदम मस्त असा.
तर कढीला या ठिकाणी बघू शकता उकळी देखील आलेली आहे आणि अजिबात आपली कढी कुठेही फाटलेली नाही आहे किंवा ती अशी फुटीर फुटीर देखील बनलेली नाही आहे. तर या व्हिडिओमध्ये मी जे काही तुम्हाला टिप्स सांगितले आहेत त्याचा वापर करून तुम्ही देखील अशी या पद्धतीची दाटसर घट्टसर अशी कढी बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सांगितलेल्या किंवा दाखवलेल्या रेसिपींप्रमाणे तुम्हाला कोणतीही एक रेसिपी आवडली असेल तर नक्की तुम्ही देखील करून पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.